Dhiryashil मोहितेंनी काल पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. यावेळी त्यांनी राम सातपुतेंवर जोरदार निशाणा साधलाय. एका दिवसात आमदार करण्याची ताकद आमच्यात आहे, तशी बीडला पार्सल परत पाठवण्याचीही ताकद आमच्यात आहे, असं धैर्यशील मोहिते म्हणाले होते आणि यावर आज राम सातपुते यांनी उत्तर दिलं आहे.
मांडव्यात एक प्रश्न विचारला. मांडव्यात म्हणला 70-75 वर्षात काय विकास झाला ते मी या 5 वर्षात केला. मी फक्त 2.5 वर्षात केला. हा, मी फक्त एकच उत्तर देतो, दादांच्या सांगण्यावरून इथं जेवढी बसलीत ना त्या सगळ्यांनी एका रात्रीत तुला आमदार केला. आणि तुला एका रात्रीत तुझं पार्सल माघारी बीडला पाठवायचे आमच्या.
निश्चित एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे, एका ऊसतोड कामगाराचा मुलगा आहे, त्यामुळं एका गरीब घरात जन्माला आलेल्या कार्यकर्त्याला अशा पद्धतीने हिनवायचं काम हे लोक करतात. परंतु माझ्या आईवडिलांना या मातीमध्ये रक्त सांडलेलं आहे, या सोलापूर जिल्ह्यामध्ये घाम सांडलेला आहे, माझ्या आईवडिलांनी ऊस तोडलेला आहे. पहाटे 3 वाजल्यापासून दिवसभर या ठिकाणी ऊस तोडायचं काम केलं आहे. त्यामुळे इथल्या मातीमध्ये माझी बांधिलकी आहे आणि येत्या 4 तारखेला सोलापूरकरांनी ठरवलंय माझं पार्सल त्या ठिकाणी हे करून मला दिल्लीला पाठवायचं आहे.